कात्र्या ना कात्रे.
उद्या आहे माझा बर्थडे आणि इथं माझ्यासमोरच इथं टेबल टाकून काय चाललंय, मम्मी काय करते काय माहिती, मला कळा ना काय.
मी कात्री काय देऊ?
माझ्यासमोरच इथं चाललंय तिथं. तर माझं असं मी तिरक्या नजरेने बघते जरा इकडे.
आवाज असं होणारच नाही की तुला दाखवणार नाही, बघू शकतेस.
प्लॅनिंग पण माझ्यासमोरच चाललंय.
छोट्या छोट्या टोप्या तयार करते मी डोक्याला घालायला.
मम्मा, तुझा पण बर्थडे माझ्या बरोबर उद्या. Happy birthday to you.
Happy birthday.
मला गरम लागते.
हॅलो, एक मिनिट, मला गाणी बंद करू द्या. हॅलो हॅलो हॅलो, मी खूप खुश आहे कारण मी जे विचार केलता, मी एक हॅम्पर तयार करणार होते आकांक्षासाठी आणि मला ते करायचंच होतं आणि ते माझं डन झालेलं आहे. डन. हे आकांक्षाला काहीच माहीत नाही आहे आणि आता मी ते दाखवते तुम्हाला. हा ब्लॉग नंतर येणार आहे, मी तुम्हाला ती क्लिप दाखवते. वेट. ब्लॉगमध्ये
बर्थडे का आजारी पडले.
बर्थडे गर्लने भात केलाय, मी आलेच.
भात चांगला वाटतंय, चांगला वाटतंय ना. तर चला आता आम्ही जेवायला बसतोय. मम्मी काहीतरी लपवती वाटतंय. काय लपवते मम्मी? थांब जरा मला बघू दे.
Happy birthday to.
उई! बापरे, एवढी मोठी मम्मा फॅमिली पॅक. बापरे पप्पा,
मला तर अशी कधी मिळलीच नाही.
आणि ह्या
काहीतरी खाल्ली पप्पा पण
नाही,
ह्या पप्पाने दिल्या ह्या.
खाल्ली आहे. ओ अच्छा,
पण मी तिला वेगळंच देणार आहे.
पप्पांचं सगळ्यात मोठं गिफ्ट आहे.
द्या, तुमच्या हस्ते द्या. तुम्ही दिले काय मी दिले?
नाही नाही, अजून वेगळं आहे माझं.
पप्पांनी फॅमिली पॅक आणले. बापरे.
हा,
आणि तिला मी हे देणार आहे वेगळं.
हे मम्मीनी, सॉरी. किती रुपयाची आणली मम्मी तू एवढी, कशाला?
100 आणि हे 30, 130 झाले.
पप्पांची रिॲक्शन बघ दीदी, पप्पांची रिॲक्शन. 100 रुपयाची कॅडबरी आणली मम्मीने फॅमिली पॅक.
फॅमिली पॅक आणले कारण आम्ही चौघ जण आहे, आम्ही चार भाग करणार आणि संपवणार.
आणि मगाशी माणसाने किती ना आले
आणि हे
मी पण आणलं कॅडबराच कॅडबराच.
ठेवून द्या आतमध्ये फ्रीजमध्ये.
थांब, मी तुला दाखवते मी आणलेले.
I love chocolate.
थांब, मी आणलेलं दाखवते. मी माझ्याकडून पण गिफ्ट आहे आकांक्षा.
हिने काय आणले?
हो, आम्ही रानात पळून गेलेलो.
अयो, हिने सिल्क आणली आहे.
हे मी आकांक्षाला आणलं.
पहिले बबली बबली यायची काय ग
हा, बबलीची आणली होती एकदा मी.
मम्मी बबली आणायची, मदर्स डेला आणायची मम्मी.
मम्मी? एवढ्या साऱ्या कॅडबऱ्या.
फोटो काढ, फोटो.
Thanks guys, thanks.
आकांक्षा एकटे खाणार.
तुझा फोटो काढू आपण, ये इकडं.
तुम्हाला जेवायला वाटतं.
All set, all set, all set.
Chocolate.
आणि पप्पा बघा आमचे काय करतात आहेत. तिच्या मागं लावलाय क्राऊन पप्पांनी. तिथं एक मी दुकानात गेलते, तिथं क्राऊन होता. म्हटलं क्राऊन घ्यावा का आकांक्षाला, म्हणून नको, ती नाही घेणार.
आपल्याकडे ऑलरेडी क्राऊन आहे.
Happy birthday, happy birthday. चला आता आम्ही जेवण करून घेतो, परत मला केक पण करायचा आहे तयार. ठेवा हे सगळं फ्रीजमध्ये. तर मी करते आता आकांक्षाच्या बड्डेचा केक. आणि मी काय केलं ह्याच्यामध्ये एक चमचा, मी एवढा चमचा हे टाक, म्हणजे ह्याच्यातला अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकलाय, म्हणजे बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोडा टाकायचा. आणि दहीला थोडंसं असे फेस यायला लागलं बबल्स की मग त्याच्यामध्ये एक छोटी वाटी तेल, एक कप भरून दूध, मग ते आणि साखर, आपल्या गोडीनुसार तुम्ही साखर ॲड करू शकता. आणि सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. साखर विरघळली पाहिजे आणि आमची साखर एकदम बारीक आहे त्याच्यामुळे लगेच विरघळली. तुम्ही मोठी साखर असेल तर क्रश करून घ्या. आणि एक वाटी कोको पावडर, एक वाटी मैदा, ह्याचं असं बॅटर तयार केलं मी. आता थोडंसं घट्ट झालं हे. आता मी ह्याच्यात थोडंसं दूध टाकते म्हणजे ते व्यवस्थित होईल. आणि टेस्ट पण बघून साखर ॲड करते. आणि हे डायरेक्ट तुम्ही ओव्हनला लावू शकता किंवा प्रीहीट करून गॅसवर ठेवू शकता. आता मी गॅसवरच ठेवणार आहे. आणि चांगलं बॅटर मिक्स करा, त्याच्यात काय असे ते हे येऊन देऊ नका, काय म्हणतात त्याला, बबल्स.
बबल्स.
आणि चांगलं फेटा.
बस, सकाळच्या दूध राहते मला.
अरे यार मम्मी सांग, केक महत्वाचा आहे. सकाळी काय जाऊन आणता येईल दूध पिशवी.
आपण 5 वाजता नाही आणला उघडत दुकान.
तुम्हाला 5 वाजता जायचंय का? आता ओके वाटतंय मला हे. आणि आता फायनल आपल्याला टाकायचं आहे परत थोडासा सोडा फायनल दहीसाठी आणि एक शेवट फायनलला. आवडलंय, वरती ठेवलं होतं इथं.
आणि हे थोड्या दिवसापूर्वीच ठेवले कारण की मला माहिती होतं की आहे म्हणून.
आणि हे तेल असं लावून घ्या. मी फर्स्ट टाइम करते बरं का केक, नाहीतर नेहमी आकांक्षाच करते.
आणि मैदा फेका त्याच्यावर.
आणि हा मैदा आहे ना,
खाली बघ बोल.
सोडा नाही टाकला का अजून?
टाकला.
टाकला?
तुम्ही असं मैदा साईडनी टाका.
आणि हे कधी टाकायचं?
मध्ये केक बनवायच्या आधी प्री हिटला ठेवायचा.
शेवट. अगं ठेवणार होते पण जरा गडबड झाली माझ्याकडून.
अजून हाय की वेळ आहे.
कट करून दिलेत.
ओके, आता मी बसले निवांत येऊन. ही फर्स्ट टाइम केक केला. एकदम सिम्पल रेसिपी आहे त्याची. जर तुमच्याकडे ओव्हन नसेल तर तुम्हाला एग्स यूज करायचे नसतील किंवा नो ओव्हन नो एग्स असा केक आहे तो, नो प्रीमिक्स तसा केक आहे. तर तुम्हाला कळलं असेल रेसिपी कशी आहे काय. आणि आता वाजलेत 10, बरोबर 2 तास राहिलेत आकांक्षाच्या बड्डेसाठी. ये. <laughs> आणि फर्स्ट टाइम मी केक केला यार, आता फक्त व्यवस्थित होते बास, एवढंच माझं म्हणणं आहे. आणि ते चला आता बघू काय होतंय. तुम्हाला केक दाखवते मी कसा होतोय. तोपर्यंत तिच्यासाठी मी एक गिफ्ट पण तयार केलं आहे, कारण ती मला म्हणत होती दीदी तुम्हाला गिफ्ट दिलं नाही आहे, तर मी तिच्यासाठी गिफ्ट पण तयार केलं आहे. ते मी ठेवलं आहे जपून, ते मी तुम्हाला उद्याच रिव्हील करेल, उद्याच्याच ब्लॉगमध्ये रिव्हील करणार आहे मी ते. तर चलो बाय. काहीच 12 11:58 झालेत. मी काडीपेटी घेते आणि एक चाकू हवा आहे आपल्याला. चाकू होता ना मगाशी एक, तिकडं आहे बघा एक प्लॅस्टिकचा,
हाच घ्यायचा. हा काय हाच घे ना.
प्लॅस्टिकचा घेतला असताना.
कशाला प्लॅस्टिक? प्लॅस्टिक
बरं ठीक आहे, आता केक झाला आणि थोडासा परत बसला येतो, तुम्हाला दाखवते. हे बघा हा कसा केक, पण यार मस्त झाला, एकदम फ्लफी झालाय.
फुगला होता ना, परत बसला.
हा असं झालाय केक, पण छान झालाय, मला तर आवडला केक.
नाही तर पहिल्यांदाच केला ना, पहिल्यांदाच केला ना.
तुम्हाला आवडला ना? पण तो असा हे झाला म्हणजे परत बसला खाली. तर ठीक आहे, आता काय ऑप्शन नाही आहे आपल्याकडे.
जाऊ दे, चला ओके.
तर तिला उठवलं आम्ही, आता आम्ही चाललो केक घेऊन. पप्पांना देते मी आता मोबाईल.
बरोबर 12 वाजले.
Happy birthday.
Happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday.
चला बस झालं, या इकडं.
मला खायचं देऊ नका.
काळीपेटी कुठे गेली?
आणली का इकडं? केला बाई कस तरी जुगाड करून की.
अगं बसला तो.
अगं हे कर ना.
दुसरा आहे तो द्या.
नीट घे रे माझा व्हिडिओ.
थांब एक मिनिट.
इथून घ्या समोरून.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Akanksha, happy birthday to you.
Happy birthday, happy birthday dear Aakanksha, happy birthday to you.
माझ्या शिवणू.
<laughs> Best morning birthday wish.
माझा छांगडो. मी कोणाची आहे?
तू
चालला ना नाही आज हडपसरला.
कधी?
कधी?
आज.
होय.
पूजा आहे ना उद्या.
आणि स्कूलला? स्कूलला आहे ना.
स्कूलला चाललाय ना न्या? युनिफॉर्म घातला आज.
पेपर झाला. पेपर आहे होय. पेपर आहे. Best luck.
Hello, तर आकांक्षाच्या बर्थडे निमित्त रेडिओला पण गाणं लागलंय, हॅपी बर्थडे टू you. तर हे मी सांगितलं होतं रेडिओवाल्यांना गाणं लावायला, हॅपी बर्थडेचं गाणं लावा प्लीज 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 लावा. त्याच्यामुळे त्यांनी गाणं लावलं. आणि नेहमीप्रमाणे आमची बर्थडे गर्ल आलेली आहे किचनमध्ये.
पिस्तुलीला माझ्या बर्थडे निमित्त मी बिस्किट चारते. पिस्तूल.
बघा ही आमची पिस्तुली, पिस्तूल.
पिस्तुली सारखी नाही पण बंदुकी सारखी.
हा ना, बंदुकीसारखी नाही, तशी तब्येतीने आहे पिस्तुलीगत.
घाबरगुंडी. हा.
अंकाठी तिची अंकाठी.
नख बघा कसे वाढले. चल तुझे कापते नख.
नका नसतात कापत त्यांची.
बावळट कोण आहे बावळट? हा? खाली बस, खाली बसून खात नाही. हॅपी बर्थडे म्हण मला असं. Finish. Happy birthday, happy birthday to me. माझ्या अंगावर ही एकदा भुकली होती, त्यामुळे मला लय राग येतो. हात दे, चल हात दे.
नाही, हात नसते देत.
हात कधीच देत नाही. द्यायचा असतो तिला पण हातात हात देतच नाही कधी.
तिला कळत नाही येडीला.
मग काय तर.
आता बसल बघा तिथं जाऊन तेव्हा का.
बाद झालं आता. आणि तिला फक्त ती एकच दिवस खाती.
तो शेपूट कशी हलवते.
ती एक दिवसातून फक्त रात्री खाते, रात्री फक्त रात्री.
हा, दिवसभर तिला किती टाका नाही खात.
दिवसभर ती उपास धरते आणि रात्री खाते.
संध्याकाळी नुसतं इकडं बघ तिकडं बघ कुठून मिळेल.
दिवसभर फक्त असं बिस्किट असं नाही का चांगलं चांगलं खायला घातलं आणि तेवढं खाते, शिरा वगैरे. पण संध्याकाळी पोळी खाते. सकाळी पोळी खाल्ली म्हणजे टाकली ना तरी नाही खात. अशी तरी ती आमची हिरोईन, गल्लीतली हिरोईन आहे.
आणि योगा करते भारी, त्याच्यामुळे ती भारी आहे तब्येत तिची.
हा, योगा करते.
त्या कशी बसली बघ.
योगा करते. आई ते पिस्तूल.
पिस्तुली धर.
आता बस. योगा करते, सगळ्यांच्या पाया पडते.
मी म्हणलं जाऊ दे आज तुझ्या हस्ते आपले तिला दे म्हणून म्हणलं.
हो अच्छा.
मी रात्रीच
एकदा मी गेट उघडून अशीच बाहेर चालली होती तर लगेच माझ्या अंगावर भुकली ती. ओळखीची असून पण.
तिला वाटलं कोण आहे पाहुणी
मग काय, चला.
म्हणून.
Happy birthday to me, happy birthday. आणि माझा न्यू टॉप मस्त पिंक अँड व्हाईट छान वाटतोय ना.
बंद केलं.
किती वाजले आता? 4.
तर आता वाजलेले आहेत 11:30 आणि
4:30 झाले. तू खाणार आहे?
हा खाऊन घे.
सर्दीने मी जाम झालेले, त्यामुळं मी काहीच असं
इतक्या लवकर नाही पप्पा
ए
सेलिब्रेशन वगैरे आमचं आत्ता काहीच नाही आहे. आता मस्तपैकी आम्ही पावभाजी खाणार. लेट मस्त उठले कारण की खूप
चहा नको पिऊ आता, आता पहिले खाऊन घे.
नको मला आता.
डेंजरवाली हे झाली सर्दी.
मी एक पाव खाल्ला आता हो.
आणि इकडं काय चाललंय,
चहा पाव खायचा आहे.
हिला काय म्हणलं, चहा पाव खाऊ नको, पावभाजीच खायला घे.
पावभाजी घे ना,
बघ की.
चहा पाव आता पप्पा येतील ना, पप्पाला आपण खाऊ.
एवढी मी केली आहे.
आणि आम्ही दोघी जणी आता खायला घेतो. माझी आंघोळ झाली कधीच. आज काय नाही, नॉर्मल दिवस यार. काय म्हणतात ना, सगळ्यांना thankyou म्हणायचं, सगळ्यांचे कॉल अटेंड करायचे, म्हणजे थोडे थोडे लोकांचे, सगळेच नाही कॉल करत. आणि सगळ्यांना दिवसभर thankyou म्हणत राहायचं आणि सगळ्यांच्या स्टेटसला आपला फोटो जातो. Happy birthday mummy, happy birthday mummy. कारण की मम्मीचा पण बर्थडे आहे माझ्याबरोबर, कारण की त्यांचा पण दुसरा जन्म असतो तो. का भुगतीये ती?
लाईटवाले आले.
हो का, अशी तिकडे जाऊन कोपऱ्यात जाऊन भुगती. तर चला आम्ही मस्त पावभाजी खातो. दाखवते तुम्हाला मी पावभाजी बनवली आहे माझ्या हातची. आज बर्थडेला पण मीच बनवली. तर अशी आमची मस्तपैकी पावभाजी झाली. तरी मी तडका नाही दिला बरं का दीदी, मला तडका नाही दिला मी अजून.
अगं पण चांगली तर्री आली.
तर आम्ही मस्तपैकी खातो आता पावभाजी,
मस्तपैकी खातो, मस्तपैकी.
मस्तपैकी. चला या खायला.
आणि वाटते ते छान झाले, छानच झाले असणार आहे.
मला तर काही चवच लागत नाही आज, तरी पण चला बाय बाय.
सर्दी झाली ना तुला.